मला सांग,
कोण तू?
पाताळ भुवनाचा सम्राट कालकाक्ष अशी माझ्या देवाला ओळख.
कालचा नको, आजचा सांग.
नाव माझं कालकाक्ष.
हम्म, शिरारे पडलो आवश्याच्या तोंडात.
ये
काय नाव ठेवले
आई बापाला दूषण देशी
होय. आता आयुष्य नाव ठेवतले आवश्य. माझा कसं महाथे
काय?
लाडान माका सगळे माती बोलतात, कारण मी सगळ्यांच्या आधी तोच ह्यो मादी.
वा,
हा, तर खैसून इले तुम्ही?
पाताळ भुवनातून.
हम्म, शिरा पडली तुझ्या तोंडात.
अरे
सगळा सोडून हो पाताळात सुनीलो. मनानं राहती शिरा पडली, पाताळात सुनीले आणि माझ्या पोटार पाय ठेवले. होय
तुला पाताळ म्हणजे काय ते कळलं?
काय?
जसा हा मृत्यूलोक तसंच याच्या खाली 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 सप्त पाताळ आहे.
वा, सांगल्यान माका कोणीतरी वर आहे ते स्वर्ग आणि आम्ही मरत मानव या मृत लोकांच्या ठिकाणी आणि सकल सकल खाली खाली रवतात ते दानव.
सावकाश सावकाश, त्यातलाच
त्यातलं तिया
नशीब माझा तेवढा तरी तुला न्याय झाली.
पण अडे कित्या सगळा तिया खालचो, वरचा सोडून तिया मध्ये काय
मी इथं राहण्यासाठी आलो नाही, इथून वर चल.
वर जातय. वर किती वर एकदाच जात, ते परत येऊचे नाही.
पण मला एक कळलं नाही,
बाबा माझा सल्लो सगळ्यांत चांगलंच असत.
सल्ला
म्हणून सल्ला मसाला,
सल्ला सांग, तुझा सल्ला सांग.
हा मसाला. हा हा बाबा, या वरच्या भानगडीत जाऊ नको. माझो बापूस गेलो, माझी आई गेली, पाठसून सगळ्यांच्या आजी गेली.
तुझ्या अगोदर ते गेले
हा गेले म्हणजे का ते पूजा मा
नाही. साधारण तुझी अवस्था पाहिली तर त्यांच्या अगोदर तू जायला हवा होता.
नाही जाऊच, कारण माझ्या देवीची कृपा. माझी देवी माका कधीच कमी पडत नाही.
हो
तुमची हा काय होती?
आहे ना कात्यायनी देवी, कात्यायनी देवी
हो, कात्यायनीचा काही एक चलत नाही देवीच्या.
साधारण साधारण तुझी देवी.
माझी पत्रा सगळा माझा चल्ला या माझ्या देवीच्या.
का बरे तुम्ही जाता स्वर्गात?
तुला काय वाटतं, जसे तुझे पूर्वज गेले तसा जातोय?
हा म्हणा नाही.
मी स्वर्गात सदैव जातो, पुन्हा खाली येतो. म्हणजे आहे तसा जातो, आहे तसा येतो.
कोण पाहुणे होत रे?
माझ्या वैरी आहेत तिथे.
आ वैरी
वैरी, वैऱ्यांशी भांडण करायला मी तिथं जातो. तुझं कधी असतं भांडण?
आणि आणि ते सोडतच कशी तुका परत?
तुझं भांडण इथं कुणाशी?
हा माझा कोण नाही, माझ्या वार्तेगत कोण येणार ना, त्यांका माहिती आहे. तो माती पुराण उरतलो.
पण आज मी कुणाशी भांडण करायला जात नाही.
मग का बरे जाता?
लग्नासाठी लग्न करायचंय मला.
शिरारे पडू मिया म्हटला या जगात मियाच असे. होय हा मरे बरो जून झालो. माका वाटला माझाच जमणार. मी आपलं काय फाटको असं ह्याच्याकडे सगळा हा सगळा ह्याचा फकफकता तरी हो टकमकता. बाबा सगळा सोडून पातळात काय पोरा मेली कोणाक मग हे सगळा सोडून ती वरकडे
पुष्कळ स्त्रिया आहेत. पाताळ भुवनातील युवती मला नकोय.
हा
स्वर्ग साम्राज्यात वास्तव्य करणारी युवती मला हवी आहे.
किती बाबा
पण काय रे, तू इथं मार्गात झोपून काय करतो?
त्यांचीच वाट बघितली.